गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो.
श्री गणेशाय नमः. वा वा वा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला नमस्कार, आपला यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, राखी पौर्णिमा, आज एकोणीस ऑगस्ट, सगळ्यांना माहिती आहे. तर आज मी आलो आहे साताऱ्यामध्ये. तर साताऱ्यामध्ये आल्यानंतर सर्वात आधी सज्जनगडला मी गेलो आणि तिथलं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मी आलो ढोल्या गणपती येथे. साताऱ्यामध्ये माचीपेठ येथे ढोल्या गणपती आहे. हे देवस्थान फार एकदम जुनं आहे आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येक देवस्थानाला काही ना काहीतरी इतिहास असतो. तर हा इतिहास इथल्या लोकांना माहिती आहे आणि विशेष म्हणजे या देवस्थानाचे जे कामकाज पाहतात आणि जे गुरुजी आहे त्यांना हा इतिहास माहिती आहे. तर मी तुमची ओळख करून देतो. या मंदिराचे देवस्थानाचे कामकाज पाहणारे आणि पुजारी श्री राहुल रामचंद्र सहस्रबुद्धे यांच्याशी. या गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
श्री गणेशाय नमः. ओम गण गणपती नमः.
श्री गणेश बोला.
तर मी आज साताऱ्यामध्ये आलो, सज्जनगडचं दर्शन घेतलं आणि मला असं कळालं, आमच्या मित्रांनी सांगितलं की ढोल्या गणपती माचीपेठ येथे आहे.
बरोबर.
मी ऐकून होतो, पण आज मी इथे आलो आणि दर्शन घ्यायला आलो.
बर.
या गणपतीमध्ये असं म्हणजे मी प्रत्येक गणपतीची मूर्ती बघतो, अशी उभी सरळ असते, अशी बसलेली असते, पण मला ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं वाटलं.
बरोबर.
या गणपतीचं मुख जरा वेगळं वाटलं, नंतर असं आकार वेगळा वाटला. तर मला याची उत्सुकता आहे की याची काय माहिती आहे, याचा काय इतिहास आहे, तुम्ही सांगू शकाल का?
नक्कीच.
जेणेकरून म्हणजे यूट्यूब चॅनलला मी हे अपलोड करेल आणि सगळ्यांना याची माहिती कळेल.
नाही, झालीच पाहिजे.
येस.
चालेल. नमस्कार. सर्वप्रथम सर्व भक्तगणांचे आपले सहर्ष स्वागत आणि आपले हे सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ढोल्या गणपती म्हणलं की समोर येतो तो वाईचा ढोल्या गणपती. पण तसं तो आहे रास्त्यांच्या काळात, पेशव्यांच्या काळामध्ये तो गणपती झाला. तो आहे डाव्या सोंडेचा आणि तो मूळतः आहे तो सिमेंटच्या मूर्तीपासून बनलेला असा तो गणपती आहे. हा सातारा जिल्ह्याचे ग्रामदैवत आहे. हाही ढोल्या गणपतीच आहे.
बर.
पण कसं आहे, हा ढोल्या गणपती जो आहे तो सर्वसाधारणपणे शालिवान शक आणि शालिवान राजा ह्यांच्या पण आधीपासनं ह्या गणपतीचा उल्लेख आपल्याला गणेश पुराणामध्ये सापडतो.
अरे वा.
हा दुसरी गोष्ट अशी की हा स्वयंभू आहे.
बर.
तुम्ही आता प्रदक्षिणाच्या वाटेने जर का बघितलं तर एका कातळावर हा गणपती स्थिरावलेला आणि स्वयंभू असा आहे.
हम्म हम्म हो हो.
पाठीमागं प्रदक्षिणा वाटेला सुद्धा त्याची काही कातळाची बाजू आलेली आहे.
बर.
पाठीमागच्या बाजूला प्रदक्षिणा इकडच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला त्याचा कातळ हा येतो.
ओके. अच्छा.
त्या कातळावर ही मूर्ती आहे.
ओके.
सर्वप्रथम म्हणजे हा स्वयंभू असून उजव्या सोंडेचा आहे, उजव्या सोंडेचा आहे.
बर.
शिवाय
हम्म
ज्या गणपतीचं माहिती अशी की आत्ताच काही जपानचे काही संशोधक आहेत, त्यांनी ह्या गणेश पुराणांचे काही हे केले.
हम्म हम्म हम्म
त्या संशोधनात असं कळालं की हा गणपती इतर गणपतींपेक्षा वेगळा आहे.
हम्म बर.
ज आपल्या हिंदू आणि सनातन धर्मानुसार मूर्तींची जी दिशा आहे ती पूर्व पश्चिमाभिमुख असते.
हम्म हम्म
ही त्या मूर्तीची तशी नसून हा नैऋत्यमुखी गणपती आहे.
हम्म अरे बाप, नैऋत्यमुखी गणपती आहे.
नैऋत्यमुखी हा नैऋत्य दिशेला बघणार आहे, उपदिशेला बघणार आहे.
बर.
आता उपदिशा ही येणाऱ्या भक्त हा जड अंतःकरणाने आलेला असतो आणि त्याचं मन कुठंतरी शांत झालं पाहिजे, त्यातनं सगळ्या ज्या अडीअडचणीतनं त्याला आपण सुखरूप बाहेर आलो पाहिजे,
म्हणजे आपलं रोजचं कामकाज याने माणूस त्रासून गेला असतो, एक पाच मिनिटं कुठेतरी मिळावे म्हणून, शांत मिळावे म्हणून माणूस मंदिरामध्ये येतो आणि शांत बसतो.
त्रासून घ्या, त्यातनं त्याला शांत झालं पाहिजे असासाठी तो येतो. बरोबर आहे.
बरोबर.
आल्यानंतर हा जो गणपती आहे हा नैऋत्यमुखी आहे आणि त्याचे जे डोळे आहेत हे केतूंच्या पाशी त्या खड्याचे आहेत.
बर. हम्म. बर.
म्हणजे आता ज्या आपल्या ह्याच्यामध्ये राशीमध्ये राहू केतू हा येतोच, म्हणजे हा लागलेलाच आहे.
अगदी सगळ्यांच्या राशीला राहू केतू लागलेले आहे.
मग त्या दृष्टीनं त्याची सुद्धा त्याची त्या ज्या राहू केतूंची पण त्याची त्या ह्याच्यातनं त्याला हरण व्हावं आणि त्याचं जे काही त्रासलेले जे काही आहेत नैऋत्यमुखी ह्या ह्याच्यातनं तो त्यातनं हरण करतो त्याची सगळी संकट, असा तो हा गणपती आहे.
<laughs> बर. बर.
नवसाला पावणारा गणपती आहे.
वा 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 वा.
असा हा इतका प्राचीन गणपती आहे. एका हातामध्ये गदा आहे, त्या काळातलं मी तुम्हाला आता सांगतो, एका हातामध्ये गदा आहे, एका हातामध्ये परशु आहे.
बर. बर.
तुम्ही जर का नीट बघितलं त्या मूर्तीच्या चेहऱ्याकडे तर ती एक थोडीशी उग्र स्वरूपाची मूर्ती आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि ती कशी आहे तर तुम्हाला सांगतो, त्या काळामध्ये आपल्याला एखादं युद्ध किंवा एखादं कुठलंही आपल्याला हे नवीन सुरुवात करायची असेल तर त्या काळी जन काय व्हायचं, एखाद्या युद्धच म्हणलं आता म्हणलं पाहिजे, तर त्या जाताना त्या गणपती कुठल्या तरी देवाची आपल्याला दर्शन घेऊन मगच पुढे जायचं आहे.
बर. युद्धच म्हटलं पाहिजे. हां. हम्म.
तर त्या काळात ह्या गणपतीचं दर्शन घेऊन मग मागं पुढचे ते लोक पुढे जायचे.
ओके. बर.
आता सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही एखादं मंगल कार्य असू दे किंवा कुठलंही कार्य असू दे, ती सुरुवात करताना पहिली पत्रिका ह्या गणपतीला ठेवावी लागते आणि मगच तुमचं पुढचं कार्य होतं.
वा वा वा, खरं आहे.
असा हा इतका प्राचीन असा हा गणपती आहे.
तर मला एक छोटी माहिती पाहिजे. आता उजवी सोंड डावी सोंड असं असतं, तर या गणपतीची सोंड कोणती, म्हणजे उजवी आहे का डावी आहे?
हा, उजव्या सोंडेचा हा गणपती आहे.
म्हणजे याचं सोहळा फार कडक.
कडक आलं अगदी.
हां बरोबर.
हा,
आणि सकाळी पूजा म्हणजे तुमचे भाऊ येतात पूजा करायला ना, कधी तुम्ही येतात?
सकाळी सहा वाजता आपली, हा आमचे थोरले बंधू आहेत सचिन म्हणून, सचिन सहस्रबुद्धे, सचिन रामचंद्र सहस्रबुद्धे, आमचे मधले बंधू आहेत सागर रामचंद्र सहस्रबुद्धे आणि मी राहुल रामचंद्र सहस्रबुद्धे.
ओके, बर बर बर, अच्छा अच्छा,
अशा आम्ही तिघ जण ही व्यवस्था आता बघतोय.
Okay okay,
या मंदिराची आता सध्या जीर्णोद्धाराचंही काम चालू आहे.
बर बर.
आता थोडंफार आपण रंगरंगोटीचं किंवा बाकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत.
आणि छान सजावट पण छान झालेली दिसतीये. जरा सजावट दाखवा कॅमेरामॅन, आमचे फार मोठे कॅमेरामॅन आहेत आमचे, सजावट जरा दाखवा.
हा, बात
वा वा वा. तर आम्हाला खूप छान माहिती सांगितली थोडक्यामध्ये.
आणि एक थोडंसं राहिलं सांगायचं, ज्या कातळावर ही मूर्ती आहे, म्हणजे विचार करा की आत्ताच्या काळातले कुठलेही आयुध त्याच्यावर वापरता येत नाहीत.
हां हां, हम्म हम्म,
हा त्याचा एक मोठा आम्हाला अडचण आहे.
बर बर,
म्हणजे त्याच्यावर ना छन्नी चालत आहे, छन्नी हातोडीचा मार, आत्ताच्या आधुनिकरणाचे मशीन, कटर मशीन असू दे, ती सुद्धा त्याच्यावर चालत नाही.
हां हां हां, बर,
म्हणजे विचार करा की त्या काळात ही मूर्ती कशी घडवली असेल. हा स्वयंभूच असल्यामुळं काय आम्हालाच प्रश्न पडतो कधी कधी, असं आहे.
बरोबर. नाही नाही बरोबर,
त्यामुळे मंदिर जीर्णोद्धाराला सुद्धा आता जे पूर्वीचे कसं एक भाषा आहे की लोड बेरिंग, या पद्धतीनं ती आता कातळ बघून आपल्याला आता मंदिर उभं करायचं काम चालू आहे आणि पिलर न घेताच हे काम पूर्ण करा करायला लागेल.
हां बरोबर. वा वा वा. तर आपल्या पाठीशी चांगलं काम करण्यासाठी सदैव गणपतीचा आशीर्वाद असतो आणि तुमचं हे जे स्वप्न आहे मनातलं हे नक्की तुमचं पूर्ण होणार आहे, कारण तुमचे तसे प्रयत्न आहेत हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे.
नक्कीच <laughs> नक्की नक्की नक्कीच. <laughs>
तर म्हणजे असंच सगळ्यांना गणपती छान बुद्धी देव आणि बुद्धी छान गणपती आपल्याला देतोच, रोज आपण गणपतीची पूजा करतोच. तर खूप छान वाटलं आम्हाला ही माहिती ऐकून, त्याबद्दल धन्यवाद.
अगदी अगदी. धन्यवाद धन्यवाद.